नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि <clears throat> आत्ताचा जो आपला व्हिडिओ आहे तो पिंक रिक्षांचे परवाने आणि पिंक रिक्षा ह्या ठाणे जिल्ह्यात किती मिळतील आणि कुठल्या कुठल्या नगरपालिकेत ह्या रिक्षा चालतील. ह्या ई रिक्षा आहेत, ह्याच्यासाठी परिवहन विभागाकडून परवाने दिले जातील आणि परवान्यावरतीच नोंदी होतील. परंतु ही योजना महिलांच्यासाठी आहे. टोटल 10,000 महिलांच्यासाठी आहे राज्यात. <clears throat> आपण मुंबईतली आकडेवारी सांगितलेली आहे, पुण्यातली सांगितलेली आहे आणि आज आपण ठाणे जिल्ह्यातील पिंक रिक्षा की ही योजनाच मुळात अशी आहे, महिला ह्या सक्षमपणाने वाहतूक व्यवस्था सांभाळू शकतात. महिलासुद्धा सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना दोन हाताला काम नाही, त्यांचं सबलीकरण होईल, त्यांना आर्थिक उत्पन्न मिळवण्याचा मार्ग मिळेल आणि त्यासाठी ही योजना आहे. तर आपणाला ठाणे महापालिकेच्या हद्दीत पिंक रिक्षासाठी 1000 परवाने हे मंजूर झालेले आहेत आणि ह्या गाडींच्या पोटी महिला बालकल्याण विभागाकडून 20% अनुदान मिळणार आहे. ही योजना मंजूर झालेली आहे, शासनानं नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि मग ठाणे महापालिकेच्या हद्दीतील महिलांना ह्या 1000 रिक्षांना, ई रिक्षांना पिंक कलरच्या असतील, ह्या योग्य कंपनीच्या असतील, योग्य कंपनीची निवड केली जाईल आणि शासनाच्या वतीनं 20% राष्ट्रीयकृत बँकेकडून हे कर्ज मिळणार आहे. 70% कर्ज ही आहे आणि महिलांनीच ही गाडी चालवायची आहे, दुसऱ्या कुणालाही चालवता येणार नाही आणि महिलांना आर्थिक उत्पन्न ह्याच्यापासून मिळू शकेल आणि महिलांच्यासुद्धा बेकारीला आळा बसेल. तर ठाणे महापालिकेच्या हद्दीत 1000 महिलांना हा व्यवसाय मिळणार आहे, त्यांना ह्या रिक्षा मिळणार आहेत. आणि कल्याण महापालिकेच्या हद्दीत 400 महिलांना या पिंक रिक्षा, ई रिक्षा आहेत आणि ह्या पिंक रिक्षाच्या अनुदान हे 400 महिलांना मिळणार आहे कल्याणमध्ये. आणि तर मग आता आपण जर तसं बघितलं, नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीतील महिलांना 500 महिलांना ह्या पिंक रिक्षा मिळतील, म्हणजे नवी मुंबई महापालिकेच्या हद्दीत. आणि डोंबिवलीला 400 महिलांच्यासाठी ह्या मिळतील, म्हणजे डोंबिवलीच्या 400, नवी मुंबईला 500, कल्याणला 400 आणि ठाणे महापालिकेच्या हद्दीत तील महिलांना 1000, अशा <coughs> जवळजवळ 1900 महिलांना महिला बाल कल्याण विभागाच्याकडून सुमारे 50 ते 55 हजार 20% अनुदान मिळणार आहे. फक्त त्या महिलांनी 10% भरायचे आहे. तर मग आता जे आपण महापालिकेचा एरिया जाहीर केलेला आहे आणि अनुदानाची प्रक्रियासुद्धा ही सोपी राहणार आहे. तो ऑनलाईनला अर्ज करावे लागतील, पण तुम्हाला रिक्षा चालवता आली पाहिजे आणि रिक्षा चालवण्यासाठी RTOकडून लायसन बिल्ला हा दिला जातो. तुम्हाला 15 वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला हा तहसील कार्यालयातून मिळतो आणि तुम्हाला पोलीस रिपोर्ट म्हणजे त्यांना तो कुठला गुन्हा नाही, कोण गुन्हेगार स्वरूपाचा नाही, हा कायदाच आहे, तो पोलीस विभागाकडून तुम्हाला मिळतो. त्याला आपण म्हणतो पोलीस दाखला किंवा क्राईम रिपोर्ट बोलतो आपण त्यांना. आणि तुमच्याकडं लायसन बिल्ला, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला, हा report, Aadhaar card, PAN card आणि बँकेचं खातं हे तुमच्याला लागणार आहे. आणि 10% हे पैसे तुम्हाला बँकेत भरावे लागतील. म्हणजे शासन ज्या बँका नियुक्त करेल त्या बँकेत, आणि मग ह्याच्यापासून तुम्हाला व्यवसाय निर्माण होईल. आता मग इथं 1900 महिलांना ह्या योजनेत पात्र ठरणार आहे. त्याच्यासाठी समिती नेमलेल्या आहेत, मुख्य सचिव त्या समितीचे अध्यक्ष आहेत, RTO अधिकारी आहेत, म्हणजे वित्त विभागाचे सचिव बी आहेत. अशी ही समितीत आहे की ह्यांचे अर्ज आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या प्रत्येक जिल्ह्यातला जिल्हाधिकारी त्यांना मंजुरी देणार. म्हणजे ही एक प्रक्रिया आहे की. आणि जर समजा ह्या 1900 रिक्षा आहेत, समजा ठाण्यात 1000 महिलांनाच मिळणार आहेत त्या पिंक रिक्षा, आणि जर तिथं 1500, 1600, 2000, 2500 अर्ज आले ठाण्यातील, अर्ज कोणीही करणार आहे, तुमच्याकडे एवढी कागदपत्र असतील, ही तयारी तुमच्याकडे असेल तर अर्ज तुम्हाला 2000 आले अर्ज ऑनलाईनला तर त्याची लॉटरी निघेल ठाणा महापालिकेसाठी आणि मग त्याच्यात 1000 महिलांनाच मिळणार आहेत. म्हणजे 1005 म्हणला तरी नाही किंवा काही असं कुणाला नाही, हे अनुदान तेवढ्याच महिलांना मिळणार आहे. समजा नवी मुंबईत 500 महिला आहेत, गाड्या आहेत त्या मंजूर झालेल्या, आणि मग तिथं जर समजा 1000 अर्ज आले तर तिथं लॉटरी नसते मिळणार आणि मग 500 महिलांनाच तिथं, म्हणजे जी आकडेवारी आहे ही आकडेवारी फिक्स आहे. राज्यासाठी 10,000 महिलांच्यासाठी मोठा व्यवसाय निर्माण होणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्या योजनेअंतर्गतसुद्धा 5-5,500 परवाने मिळणार आहेत. ही सिम्बॉल टाईप गाड्या आहेत, त्याचंही पालकत्व हे शासनाकडेच आहे. आणि मग त्याचा कलर हा पिवळा कलर असेल, त्यानंतर अबोलीची बी ही योजना आहे, अबोली कलरची रिक्षा आणि हिंदू हृदय सम्राट योजनेअंतर्गत त्या रिक्षांना तर आम्ही शासनाकडून परवाना फी बी 15,000 असते, ती बी माफ करून घेतलेली आहे. त्याच्यामुळं काही लोकांच्यात समज आहे की ई रिक्षाला परवाना नाही, ई रिक्षाला परवाना नाही. ह्या बेकायदेशीर रिक्षावाल्यांनी रिक्षा घेतल्यात ई रिक्षा, आणि ते कंपनीवाले दलाल काय बी पैसे खाऊन कायदे बगलेला साडून आणि आरतीवाले बी तसलेच आहेत. त्याच्यामुळं आता परमिट बंद, आता लवकरच परमिट बंद बी होतील, ती बी प्रक्रिया चालू झालेली आहे. आता मंत्रिमंडळ आजच शपथविधी झालेला आहे, मग आता मंत्रिमंडळ होईल, मग महिन्याभरात रिक्षाची परमिट बी बंद होतील, पण ते कोणालाच मिळणार नाहीत. आणि हे प्रकरण उच्च न्यायालयात आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकांना शेअर करा, जेणेकरून ही योजना राज्यासाठी आहे. आपण पुढच्या व्हिडिओत दुसऱ्या ठिकाणची आकडेवारी जाहीर करू, पण मुंबईतली आपण केलेलीच आहे. आणि आज ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबई, डोंबिवली, कल्याण आणि ठाणे महापालिका म्हणजे हिथं ह्या गाड्या चालणार आहेत. आणि महिला बाल कल्याण विभागाच्या वतीनं ही लॉटरी काढली जाईल आणि त्यांची मान्यता मिळाल्यानंतर यशस्वी उमेदवारांनाच RTO अधिकारी सिम्बॉल अंतर्गत परवाने देतील आणि ह्या गाड्या दिमागदारपणे धावतील. त्याच्यापासून महिलांचं उत्पन्न वाढेल, बेकारीला आळा बसेल आणि घरच्या प्रपंचाला हातभार लावण्यासाठी त्यांचा मार्ग एक रिकामा होईल. तर महिलांनी आता मग बिंदासपैकी लायसन बिल्ले काढा, तुम्ही लायसन बिल्ले काढा. 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला तहसील कार्यालयातून मिळतो, ऑनलाईन अर्ज करायचे असतात. RTO अधिकारी लायसन बिल्ले देतात आणि बिल्ला काढायचं म्हटलं तर तुम्हाला 15 वर्षाचा दाखला लागतो, मग ते काढा आणि लवकरच आता हे अर्ज चालू होतील. मग तुम्हाला ते अजून एक 4 महिने जातील, परंतु तुमच्याकडं अर्ज ऑनलाईनला चालू झाल्यानंतर एवढी कागदपत्रं लागतील, त्याची डेट निश्चित होईल की 15 दिवसात हे अर्ज भरायचे आहेत. तर महिलांनी हा व्हिडिओ ऐका, शेअर करा आणि बिनधास्तपैकी लायसन बिल्ले काढा. पिंक रिक्षा ठाणे जिल्ह्यात ठाणे महापालिकेच्या हद्दीत 1000 महिलांना, नवी मुंबई 500, डोंबिवली 400 आणि कल्याण महापालिकेत 400 अशा 1900 रिक्षांना 50 ते 55 हजार रुपये अनुदान मिळणार 20% प्रमाणे. तर महिलांची पिंक रिक्षा, ई रिक्षा अधिकृत परवान्यावरती नोंद होऊन रस्त्यावरती ठाणे जिल्ह्यात दिमागदारपणे धावणार आणि महिलाच या गाड्या चालवणार. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.